श्रीकांत शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री होणार की एकनाथ शिंदेंना केंद्रात मोठं मंत्रिपद मिळणार? राज्याच्या राजकारणात मोठे बदल होण्याची जोरदार चर्चा. विधानसभा निवडणुकीत भाजपने सर्वाधिक जागा जिंकत मुख्यमंत्रीपदावर दावा केलाय. भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी भाजपातील नेते आग्रही आहेत. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात निवडणुका लढवण्यात आल्यामुळे पुन्हा एकदा त्यांनाच मुख्यमंत्रीपदाची संधी मिळावी यासाठी शिवसेनेचे नेते आग्रही आहेत. मात्र या सगळ्यात आता मोठा ट्विस्ट येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कारण एकनाथ शिंदे यांना राज्यात मुख्यमंत्रीपद न देता त्यांना केंद्रातलं मोठं मंत्रिपद दिलं जाईल अशी चर्चा सुरू झाली असून दुसरीकडे महाराष्ट्रात एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. 2.5 वर्षापूर्वी 40 आमदारांना घेऊन उठाव केल्यानंतर एकनाथ शिंदे हे भाजपच्या साथीने राज्याचे मुख्यमंत्री बनले. त्यांनी घेतलेल्या अनेक निर्णयांमुळे त्यांची लोकप्रियता 2.5 वर्षातच मोठ्या प्रमाणात वाढली. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकाही एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वात लढवण्यात आल्या. या निवडणुकीत भाजपच्या राज्यात सर्वाधिक जागा निवडून आल्यामुळे ज्यांच्या जागा जास्त त्याच पक्षाचा मुख्यमंत्री या सूत्राप्रमाणे देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील अशी दाट शक्यता आहे. मात्र मुख्यमंत्रीपदाचा चेहरा बनवलेले एकनाथ शिंदे हे आता मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री किंवा फक्त कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्यास अनुकूल नसल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. त्यामुळेच आता एकनाथ शिंदे यांना राज्यसभेवर पाठवून थेट केंद्रातलं एखादं मोठं मंत्रिपद दिलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर दुसरीकडे राज्यात एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना विधान परिषदेवर घेऊन राज्याचं उपमुख्यमंत्री बनवलं जाऊ शकतं अशीही जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तसं झालं तर राज्याला एक तरुण उमदा उपमुख्यमंत्री मिळू शकणार आहे. पण त्यानंतर कल्याण लोकसभेचा खासदार कोण होणार हा देखील प्रश्न आहेच. त्यामुळे आता येत्या काही दिवसात राजकारणात काय घडामोडी घडतात यावरच या सगळ्या चर्चा खऱ्या ठरणार की खोट्या हे ठरणार आहे. मात्र या चर्चांमुळे राज्याच्या राजकारणात मात्र मोठी रंगत आली आहे. Bureau report, AB Fast News, Mumbai.